शेतकऱ्यांच्या हिताचंच निघेल. आणि आज वीस हजार रुपये दिले, ते आतापर्यंत कधी दिले नाही, यावेळेस दिले. आम्ही ज्या ज्या योजना करतोय त्या त्या आता पुढे बघा. आपत्ती येते तेव्हा शेतकऱ्यांच्या शेतात आम्ही जातो, जिथे कुठे आपत्ती येते तिथे जातो, महापुरात जातो, घरात नाही बसत. त्यामुळे लोकांना माहीत आहे काम करणारं सरकार कोण आहे आणि फक्त आरोप, खोटे आरोप करणारं सरकार कोण आहे. त्यामुळे आमची अधिवेशनामध्ये आमची तयारी आहे. अधिवे हे शेवटचं अधिवेशन आहे या टर्मचं. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांनी चर्चेमध्ये भाग घेतला पाहिजे, राज्याचे प्रश्न मांडले पाहिजे, आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडले पाहिजे, त्याला न्याय मिळवून घेतला पाहिजे, ही आमची तयारी आहे. आणि त्यामुळे विरोधकांनी ठीक आहे, सरकार चुकत असेल तिथे ठीक आहे, परंतु सरकार विरोधाला केवळ विरोध करणं हे विरोधी पक्षाचं जे काय काम आहे ते त्यांनी मला आम्हाला वाटलं की या शेवटच्या अधिवेशनामध्ये ते थोडं आपापल्या मतदारसंघातली कामं, त्याची चर्चा, काही महत्वाचे विषय घेतील.
लोकसभेला विरोधकांनी लोकसभेला विरोधकांनी संविधान बदलणार हा मुद्दा चालवला होता.
काय?
आता विधानसभेला
अरे एक एक जण बोला ना.
अरे काय चाललंय?
हा, काय काय चालवलं?
लोकसभेला संविधान बदलणार हा मुद्दा विरोधकांनी चालवला होता.
हा
आता महाराष्ट्राचा स्वाभिमान हा मुद्दा जो आहे तो आगामी विधानसभेला लावून धरणार आहे.
हा अरे मी मगाशी म्हटलं ना, ते संविधान कधी बदलणार आहे का? बाबासाहेबांचं संविधान, बाबा आपलं संविधान, देशाचं संविधान जगात सर्वोत्तम आहे आणि मोदीजींनी तर त्याला कपाळाला लावलं. आणि दुसरी गोष्ट, बाबासाहेबांना कुणी हरवलं? काँग्रेसने दोनदा हरवलं. अरे बाबासाहेब म्हणायचे जळकं घर आहे काँग्रेसचं, त्यापासून सावध राहा. आता त्यांना संविधान आठवलं. संविधान दिन आठवला का त्यांना? मोदींनी मोदीजींनी दोन हजार पंधराला संविधान दिन सुरू केला. आज बाबासाहेबांचं लंडनमधलं घर स्मारक बनवलं. आज आपण इथे मुंबईमध्ये इंदू मिलमध्ये जगाला हेवा वाटावा असं स्मारक करतोय. काय तुम्हाला बोलायचा अधिकार आहे संविधान बदलणार म्हणून? अरे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत संविधान कोणीच बदलू शकत नाही.
पण हमी भावाचा मुद्दा हमी भावाचा मुद्दा विरोधक घेऊन आलेले आहेत.
पण हे एकदा
दुधाचा जर प्रश्न पाहिला तर अठ्ठावीस रुपयाने दूध जातोय, छप्पन रुपये.
अरे ते दुधाचा वगैरे त्यांनी काय दिलंय? आम्ही निर्णय घेतलाय, कालच्या बैठकीतच आम्ही निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांसाठी खरीपाच्या बैठकीमध्ये अनेक निर्णय आम्ही घेतलेत आणि ते तुम्हाला कळतील.
अजितदादांच्या अजितदादांचं उत्तर नाही आहे.
दलित आणि मुस्लिमांची जी मतं आहेत ती एक गट्टा.
सर, दादांच्या काटेवाडीमध्ये सुद्धा शेतकरी जे आहेत, दूध उत्पादक शेतकरी आहेत, त्यांनी
म्हणजे अरे दूध उत्पादन पाच रुपये देतो ना आपण.
पाच रुपयाचं अनुदान मिळालेलं नाही आहे. पाच रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे.
त्याबद्दलचं उत्तर मी सभागृहात देईन, काळजी करू नका.
सीएम साहेब, दलित आणि मुस्लिमांची जी एक गट्टा मतं आहे ती आपण पाहिलं की काँग्रेस आणि उबाठा पक्षाला पडताना लोकसभेमध्ये पाहायला मिळाली. विधानसभेमध्ये पण हाच ट्रेंड चालेल असं बोललं जातं, यासाठी तुम्ही काय सांगाल?
अरे बाबा, सहा एक लोकसभा म्हणजे सहा विधानसभा. आता सहा विधानसभेतली एकत्र मतं आली. ही विधानसभेमध्ये एकीकडे चाळीस हजार, पन्नास हजार, दुसरीकडे तीन लाख मतं आहेत आणि आता सगळे जागृत झालेले आहेत. एवढं करून पण मिळवलं काय? किती पर्सेंटेज आपल्यापेक्षा जास्ती मतं मिळवली, तर त्याचा अभ्यास करा.
सीएम साहेब, सीएम साहेब, अंबादास दानवे यांच्या कार्यालयातून एक एक सीएम सर, अंबादास दानवे विरोधी पक्ष नेत्यांच्या कार्यालयातनं काही अधिकाऱ्यांना तारांकित प्रश्न आणि लक्षवेधीवरून अ, काही तक्रारी स्वरूपात दिले जात आहेत.
सीएम सर, आरक्षणाचा विषय, सीएम सर, सीएम sir, आरक्षणाच्या
खरंच असे काही तक्रारी आल्या आहेत का प्रशासनाकडनं की काही अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करणं, अधिवेशनाच्या तोंडावर काही प्रश्न विशिष्ट विचारलं जाणं?
कोण अंबादास करतात का ब्लॅकमेल?
त्यांच्या कार्यालयाकडनं काही अधिकाऱ्यांनी
नाही, ते तपासून घेऊ ना. एक आमच्याही कानावर आल्यात ते.
सर, हा अर्थसंकल्प अधिवेशन सादर केल्यानंतर राष्ट्रवादीचे अनेक आमदार परत आले.
सीएम सर, आरक्षणा सीएम सर, आरक्षणाच्या विषयामध्ये सगळे सोयरे हा जो शब्द आहे हा कळीचा मुद्दा ठरतोय आणि दोन्हीही समुदाय, मराठा समुदाय किंवा ओबीसी समुदाय, याच सगळे सोयरे या मुद्द्यावरती अडून बसले.
अरे बाबा बघा, सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे, आजही आहे, उद्याही आहे.
सरकारची भूमिका काय आहे?
मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी किंवा इतर समाजावर अन्याय आम्ही करणार नाही. त्याप्रमाणे आम्ही विशेष अधिवेशन घेतलं, मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं. त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र, ज्या जुन्या नोंदी कुणबी होत्या ज्यांना मिळत नव्हते, जस्टिस शिंदे कमिटी करून आम्ही त्यांना द्यायला लागलो, ते सुरू झालेलं आहे. आता एक ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलं आहे की त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत, त्या हरकतींच्यावर स्क्रुटिनी चालू आहे. त्याचबरोबर सर्वपक्षीय बैठक आपण आयोजित केलेली आहे आणि ज्या त्या बैठकीमध्ये सारासार विचार करून सर्वांची मतं घेऊन निर्णय घेऊ.
पुण्यातली मार्च दहा संदर्भात प्रश्न घेऊन आहे, त्याच्यावर गृहमंत्री म्हणून काय आदेश दिलेले आहेत का? कारण की तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिमची जागा आहे.
हा,
जागा एकशे एकशे वीस एकर रेसकोर्सची जागा जी महापालिकेला वर्ग करण्यात आलेली आहे, त्यावरती टीका होते.
काय झालं ते? काय प्रॉब्लेम आहे? अरे ते तर आपण सेंट्रल पार्क म्हणजे इंटरनॅशनल वर्ल्ड क्लास आपण तो हे करतोय, मोठं गार्डन करतोय, सेंट्रल पार्क करतोय. आतापर्यंत तिथे रेसकोर्स होतं, रेसकोर्स ठेवून आपण एकशे वीस एकर जागा घेतली. त्या जागेवर एक कुठलंही बांधकाम होणार नाही, ती जागा पूर्णपणे गार्डन म्हणून आपण वापरणार त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, आपलं जे कोस्टलचं गार्डन होणार आहे ते तीन दोनशे म्हणजे एकशे ऐंशी एकर आणि हे एकशे वीस एकर खालून आपण सबवे करून हे गार्डन एक करणार. तीनशे एकरचा सेंट्रल पार्क मुंबईत होणार, तीनशे एकर. तुम्ही विचार करा, ही हिंमत कुणी दाखवली? आपल्या सरकारने.
मग महालक्ष्मीपेक्षा मग ते का थांबलं? एकदा सुरुवात केली होती मागच्या सरकारमध्ये, मग कुठं अडकलं? कोण त्यांना भेटलं? मग महालक्ष्मीतलं त्यांना महालक्ष्मी राहिली बाजूला, लक्ष्मी दर्शन झालं का? काय झालं? का थांबलं ते? थांबलं का? आणि ते आम्ही करण्याचं धाडस केलंय. मुंबईकरांना विरंगुळा म्हणून जसे आम्ही आता प्रकल्प मोठे करतोय, कोस्टल अटल सेतू केलाय, इतर प्रकल्प करतोय, मुंबईचं सुशोभीकरण करतोय, तसं तीनशे एकराचं सेंट्रल पार्क वर्ल्ड क्लास जागतिक दर्जाचं आम्ही करतोय. तुम्हाला काय अडचण आहे?
सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब, याच्यावरनं आरोप होतोय, याच रेसकोर्सच्या जागेवरनं उद्धव ठाकरे असं म्हणतायत की तुम्ही तुमच्या काही खास मित्रांसाठी ही जागा उपलब्ध करून दिली.
कुठे,
उद्धव ठाकरे असा आरोप करतात याच रेसकोर्सच्या जागेवर,
कशामध्ये, कुठल्या गार्डनमध्ये पडा? अरे रेसकोर्सवर बांधकामच नाही होणार आहे.
तेच गार्डन.
गार्डनमध्ये खेळायला काय आमचे मित्र एकशे वीस, अरे एकशे
उद्धवजींच्या मित्रांना बोलू.
त्यांच्या मित्रांना पण बोलू. एकशे वीस एकर म्हणजे तीनशे एकराचं गार्डन मुंबईमध्ये होत आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला याची नोंद घ्या. तीनशे एकरचं गार्डन सेंट्रल पार्क या मुंबईत होत आहे. एक मोठा ऑक्सिजन पार्क आहे. आम्ही आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं, पोल्युशन खाली आलं, रस्ते साफ झाले, खड्डे आहेत का आता? इतके वर्ष खड्ड्यामधून प्रवास केला ना तुम्ही. चलो, धन्यवाद, धन्यवाद.